नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात मुंबई आउटलुक. पुण्यातील अजित पवार गटाचे पदाधिकारी rajendra hagawane यांची सून vaishnavi hagwane हिने गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना नुकतीच समोर आली होती. या घटनेनंतर आता vaishnavi hagwane हिच्या वडिलांनी सासरच्या मंडळींनी हुंड्यासाठी आपल्या मुलीचा छळ केल्याचा आरोप केला आहे. rajendra hagawane यांची सून vaishnavi hagwane हिने 16 मे रोजी गळफास घेऊन आयुष्य संपवलं होतं. या प्रकरणानंतर पुण्यात खळबळ उडालेली आहे. सासरच्या मंडळींनी हुंड्यासाठी वैष्णवीचा छळ केला होता. या प्रकरणात गुन्हा दाखल झाला असून पोलीस कारवाई करत आहेत. मात्र वैष्णवीचे सासरे आणि नवरा अद्यापही फरार असल्याने वैष्णवीच्या आई वडिलांनी संताप व्यक्त केला आहे. यावर वैष्णवी यांच्या आईने, मामाने आणि वडिलांनी काय प्रतिक्रिया दिली आहे हे पाहूयात.
झालं त्यावेळेस वाटलं होतं तिला बाळ झालं, बाळाकडे पाहून तरी ती लोक व्यवस्थित तिला हे करतील, सुधारतील. बाळ मला वाटतं सहा महिने 7 महिन्याचं झालं असेल त्यावेळेस तिला माणूस मारा तिच्या नंदेने आणि सासू, तिच्या सासूने आणि नंदेने तिला घरात तिच्या मारली, तिच्या तोंडावरती थुंकली तिच्या तोंडावरती आणि मारत मारत घरी आणली. घरी आणल्यानंतर दादा मी नंदेच्या पण आणि सासूच्या ह्या कोपऱ्यात तिथं त्या इथंच बसलेल्या होत्या, त्यांच्या पायाही पडलो. 4 वेळा त्यांना विनंती केली. मला विनंती करण्याचं किंवा त्यांच्या पाया पडण्याचा माझा एकच हेतू आहे की माझ्या मुलीचा संसार टिकावा. कोणाला कोणाच्या वडिलाला वाटत नाही की मुलीचा संसार तुटावा, मग म्हणून मी त्यांच्या ज्या काही मागण्या होत्या त्या मागत गेल्या, मी त्या देत गेलो. शिक्षेची त्यांना जे जास्तीत जास्तीची जेवढ्यात जास्त जेवढी शिक्षा होईल तेवढी त्यांना मिळावी ही माझी मागणी. मला असं म्हणायचं आहे की आज 6 दिवस 7 दिवस होत आले, 6 दिवस होत आले तरी 2 आरोपी अजून फरार आहेत, त्यांचा शोध का लागत नाही हे मला या प्रशासनाला विचारायचं. दादा स्वतः लग्नात होते, दादा स्वतः लग्नात होते आणि दादांनी विचारलं पण आमच्या व्यायांकडे बघून rajendra hagawaneकडे पाहून विचारलं की ह्यांनी गाडी मागितली का तुम्ही दिली, हे विचारलं सुद्धा भर लग्नात. त्यांना आशीर्वाद द्यायला आम्ही आमच्या लोकांनी सांगितलं होतं, आशीर्वाद दिलेही त्यांनी.
जेवण झाल्याच्या नंतर खूप आनंदात होती माझी मुलगी, खूप छान राहायची. बाळाला तर इतकी जीव लावायची, जपायची. बाळ झाल्याच्या नंतर थोडे दिवस चालू होतं, नंतर आता हे ज्यावेळेस ते करिश्माने मारलं, तिच्यावर खोटे नाटे आळ घेतले ते दिराणी, सासूनी, नंदेनी आणि कामवाली नेहमी म्हणजे काय माझे असे संशय घ्यायचे जे माध्यम साठी संशय घ्यायचे, काही पण असे बोलायचे तिला घालून पाडून.
नेहमीच आळ घ्यायचे ते खोटे नाटे, नेहमीच कुठल्या ना कुठल्या कारणाने पैशाच्या मागणीसाठी.
आणि असं 2 दिवस झालं, 3 दिवस झालं की एक बोलायची एक.
तुमचं आणि वैष्णवी.
16 तारखेला सकाळी सासू संगे डबे घेऊन जा, सासू संगे ते नवल्यांचे जावई वारले होते, त्यांच्या इकडे भाकरी घेऊन जा. तर मग बा ठीक आहे म्हणलं. मला 8, 7:30 8ला फोन आला होता. मला म्हणले 10 वाजेस्तोपर्यंत ते येतील, 9:30 10पर्यंत, त्यांच्या संगे जा म्हणले. ठीक आहे म्हणले. ते आले 10 वाजता, मी त्यांच्या संगे तिकडे गेले मंचरला. तर तिथे 2-2:30 वाजता फोन आला की मम्मी तू म्हणजे तिकडनं ते म्हणले असतील फोन ज्याचा आला तो की इकडे ये म्हणून.
हम्म.
तर त्या फक्त आता अशा ह्या लेडीज बसल्या अशाच आम्ही सगळे बसलो होतो. त्यांच्यामध्ये फक्त म्हणाल्या की इथे एवढं सगळं बसले ते मला आता लगेच येता येणार नाही, तुला कळतं का मी कुठं आलेली आहे. आणि ते पूर्ण काय बोलले असतील, त्या दोघी एकामागे एक उठून बाहेर गेल्या. त्याच्यानंतर आता थोडंफार कळाल्यानंतर त्यांनी पटकन निघायचं ना, त्यांनी तिथे खूप टाइमपास केला.
हम्म.
खूप टाइमपास केला म्हणजे मला इथे यायला 4:30, 4:15, 4 वाजले होते.
हम्म.
इथे घरात आल्याच्यानंतर आम्हाला लगेचच फोन आला की वैष्णवी गेली.
हम्म. 6 दिवस झालेत, अजूनही आरोपी पकडले जात नाही.
आज तर 6 दिवस झाले.
हं.
आज त्या बाळाची काय अवस्था आहे,
हं.
बाळ कुठे आहे ते पण आम्हाला माहिती नाहीये.
खूप खूप आनंदाने लग्न लावून दिलं होतं आपण त्याचं, पण ही वेळ आपल्याला.
खूप लग्न लावून दिलं, एवढं स्वप्नात पोरगी एवढी हौस हौसाने सगळं सगळं करायची.
हं.
आली की आत्ता जाताना तिने स्वतःला साडी घेतली, सासूला सुद्धा साड्या घेऊन गेली ती.
हो.
म्हणली मला साड्या वापरायला,
हे सगळं पैशासाठी झालं असं.
सगळं पैशासाठी. इथून जाताना आता लग्नाच्या वेळेस आली ना तर म्हणली मला साड्या घ्यायच्यात, तर पैसे दिले मी तिला.
हम्म.
ती साड्या सुद्धा घेऊन गेली, तर प्लस सासूला सुद्धा साडी नेली त्याच्यामध्ये तिने, की परत तिने म्हणाय नको की
काय सांगाल अजितदादांना, स्वतः ते लग्नात होते, कन्यादानाच्या वेळेसही होते.
न्याय द्या माझ्या मुलीला, न्याय द्या. आज त्या नराधमाला शिक्षा करा, त्याला सोडायचं नाही, संपूर्ण कुटुंबाला सोडायचं नाहीये.
सजाच झाली पाहिजे.
शिक्षा ही जन्मठेपेची झाली पाहिजे पूर्ण कुटुंबाला.
सुरुवातीपासून सांगायचं म्हटलं तर हे लव्ह मॅरेज आहे. ह्या लव्ह मॅरेजला यांच्या घरातनं सगळ्यांचा विरोध होता. सगळे म्हणत होते नाही करायचं, पण वैष्णवी मला म्हणायची, मामा तुम्ही काहीतरी सांगा घरच्यांना समजून, तुम्ही काहीतरी सांगा, मला त्याच्याशीच लग्न करायचं आहे. त्यांनी काय जादूटोणा केला होता भाऊ बहिणींनी का त्या सगळ्या फॅमिलीनी माहीत नाही, पण तिला एवढं हिप्टोनाईज केलं होतं की ती त्याच्यासंगच लग्न करायचं असं वारंवार म्हणत होती.
हम्म. हम्म.
मग एक दिवस असा झाला की हे घरामध्ये यांच्या वाद झाले.
हम्म.
वाद झाल्यानंतर आनंद ICUला ॲडमिट होता. ICUला ॲडमिट असताना Shashank इथं आला आणि
हम्म, हम्म.
त्याची बहीण पण आली, दोघं बहीण भाऊ.
त्यांनी दोघं बहीण भाऊ गाडी घेऊन इथं आले. आणि इथून आले येऊन तिने वैष्णवीला फोन केला की आत्ताच्या आत्ता तू माझ्या संगत चल, मी तुला घेऊन जाणार आहे. मग तिने माझ्या मुलाला मेसेज केला प्रणवला की बाबा मी आता शशांकबरोबर पळून चालले. ती म्हणली अरे वेडा वेडी आहेस का तू, आत्ता तुझे वडील ICUमध्ये आहेत आणि तू असा का निर्णय घेते? त्यांनी लगेच मला सांगितलं, मुलीचे मामा अविनाश परांडे, आम्ही हॉस्पिटलला होतो, आम्ही धावत पळत इथं आलो. तिला बेडरूममध्ये होती ती, तिला थांबवलं, म्हणलं तू हा निर्णय असा घेऊ नको. नाही म्हणली, मी त्याच्याबरोबर जाणारच, असा तिचा निर्णय ठाम होता तिचा. व मग तिला आम्ही समजून सांगितलं, म्हणलं त्याला तू फोन करून सांग, मामा बोलतायत, दुनिया मामा बोलतायत, निर्णय नंतर घेऊ आपण. ते झाल्यानंतर मग आम्ही यांची समजूत काढली. व आपलं मुलं आपली इज्जत जाईल समाजामध्ये, त्या इज्जतीसाठी आपण लावून द्या.
बरोबर. हो. तिथून खरं तर हे सगळं आपण जुळवून आणलं.
ह्याच्यामध्ये हा हुंडाबळीचा प्रकार आहे. कारण ज्यावेळेस माझ्या घरामध्ये बैठक झाली त्या बैठकीमध्ये आनंद म्हणला अरे मला तुम्हाला मुलगीच द्यायची नाही, तुम्हाला मुलगीच द्यायची नाही. तरी त्यांनी भांडून भांडून जावयांनी आणि नंदनी दोघांनी भांडून म्हणले नाही आम्हाला गाडी पाहिजेच. गाडी बुक केलेली गाडी, MG actor book केलेली गाडी ती कॅन्सल करायला लावली. नाही मला फॉर्च्युनरच पाहिजे, माझ्या संग भिकारी पोरं हिंडतात त्यांना गाड्या मिळतात, मला MG actor नाही पाहिजे, मला हीच गाडी पाहिजे.
एवढंच.
सोन्याची तशीच मागणी झाली. वारंवार त्यांनी 1,20,000चं घड्याळ घेतलं आहे.
बरं.
आणि नंतर 6 महिन्यानंतर जो प्रकार घडत गेले त्यावेळेस वैष्णवीला मी म्हणायचं वैष्णवी काय आहे? ती म्हणते मामा माझी चूक झाली, माझा निर्णय चुकला, आता मी काय करू? म्हणजे तिने जो घेतलेला निर्णय तिला पश्चाताप होत होता की माझी चूक झाली, पण त्याला नाईलाज होता.
होत होता. हो.
मला याच्यावर एकच म्हणायचं आहे, अजितदादांना मला एक निवेदन करायचं आहे, दादा ह्या लाडक्या बहिणीला न्याय द्या.
हम्म.
आज तुम्ही लग्नामध्ये पण म्हटलं होता, मी त्यावेळेस स्टेजवर होतो, त्यांचे जो बोलण्याचा टोन होता, अरे यांनी राजा भाऊनी तुमच्याकडे गाडी मागितली का तुम्ही दिली, ह्या शब्दातच सगळं काय आलं असं मला वाटतं.
तुम्ही.
ह्या सगळ्या hagwane फॅमिलीला जास्तीत जास्त सजा झाली पाहिजे. व माझ्या मते त्यांनी तिला मरण्यास प्रवृत्त केले.
हो.
तिची मारहाण जी अमानुष झालेली आहे ती न बघण्यासारखी आहे. डॉक्टरांनी ज्यावेळेस मी गेलो त्यावेळेस डॉक्टरांनी सांगितलं की घरातच गेलेली आहे, इथं आम्ही फक्त हे प्रयत्न करतोय. माझं नाव उत्तम भैरट, मी मुलीचा मामा आहे.